तेल घातल्यानंतर डाळीचं पीठ आणि आरारूट पावडर यामध्ये गेलेली आहे 2 पिशव्या. पाणी थोडंसं घालून हे सगळं मिश्रण एकत्र करण्यात येत आहे. बघा, हे एकत्र झाल्यावर असं आपटलं जातं. संपूर्ण पीठ एकत्र केल्यानंतर पुन्हा एकदा त्यामध्ये पाणी घातलं जात आहे आणि आता घातली जात आहे ही मिरचीची पेस्ट. मिरचीची पेस्ट आपल्याला जितकी आवडते तितकी आपण घालू शकतो, जसं तिखट पाहिजे त्याप्रमाणे. आता हे गाळून घ्यायचं आहे सगळं, जेणेकरून त्यामधली पेस्ट मिरची सगळी निघून जाईल आणि मध्ये मध्ये लागणार नाही खाताना. बघा, आता हे पूर्ण गाळलेलं आहे आणि मिरची सगळी पूर्ण बाजूला झालेली आहे. आता ह्याला गॅस पेटवून गरम करायचं आहे. घट्ट होत आलं की हे एका पातळ सरफेसवर ओतायचं आहे आणि पसरून घ्यायचं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी किती केले जाते बघा. आणि थोडंसं गार झाल्यावर आता याच्या सुरळ्या करायच्या आहेत. एकदम मऊ आणि स्मूथ अशा पद्धतीनं या होत आहेत. विजय फूड्स नाशिक या ठिकाणी हे पदार्थ मोठ्या प्रमाणामध्ये रोज बनतात.